नमस्कार, मी उमेश जानराव, कांदा उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे पंचवीस सप्टेंबर. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर तुम्ही कांदा रोप जर टाकत असाल, उन्हाळा कांद्याचं जर रोप टाकत असाल तर थोडं थांबून घ्या. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी थांबून घेतलं शेतकरी मित्रांनो, ते खरोखरच खूप फायद्याचं राहिले. बऱ्याचशा शेतकरी बांधव जे आहेत त्यांचे फोन आले मला की भाऊ तुम्ही खरोखरच खूप चांगलं आणि योग्य असं नियोजन दिलं आम्हाला आणि त्याच्यामुळं आमचा जो होणारं नुकसान होतं, आमचा जो होणारा तोटा होता तर हा थांबला गेला आणि आम्ही त्याच्यापासून नाही का वाचलो. तर आभारी आहोत म्हणे तुमच्यावाले. तर काहीच नाही मित्रांनो, आभार वगैरे काही मानू नका. माझं जे कर्तव्य होतं ते मी केलं निस्वार्थपणे. ज्या मला अनुभव आलेला आहे, ज्याच्यामध्ये मला नुकसान झालेलं आहे बऱ्याचशा वेळेस, त्याच्यातून वारंवार ती चुकी होऊ नये बा या दृष्टीने मी तुम्हाला सावध केलं होतं आणि ते माझं शेतकरी या नात्याने नाही का कर्तव्य आहे मित्रांनो तुम्हाला सांगण्याचं, तर त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा ज्या नवीन नवीन ज्या टिप्स आहेत, ज्या आपल्याला शेतीमध्ये जे आपल्याला धोके होत असतात त्या धोक्यांपासून वाचण्यासाठी आपण वारंवार तुम्हाला नाही का सावध करत असतो आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून नाही का तुमच्यापर्यंत नाही का मी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, फक्त एवढंच आहे की काय होतं, बऱ्याचशा ठिकाणी मी ग्रुपवर शेअर करतो व्हिडिओ, तर काय होतं प्रत्येक वेळेस ग्रुपवर टाकणं शक्य होत नाही किंवा प्रत्येक ग्रुपवर टाकणं पण ते योग्य नाही आहे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आमचा व्हिडिओ प्रत्येक जर तुमच्यापर्यंत यायला पाहिजे तर याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणं हे खूप गरजेचं आहे. आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण की काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं असेल तर तुम्हाला आमचे जे व्हिडिओ जे आहेत तर हे सर्वात आधी नाही का बघायला मिळतात. म्हणजे बघा, आज तारीख पंचवीस तारीख आहे आणि आज मी व्हिडिओ अपलोड करतोय, तर ज्या शेतकऱ्यांनी नाही का आपल्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं आहे, आपल्या चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांना सगळ्यात आधी पाहिला म्हणजे अपलोड केल्या केल्या की पहिल्या मिनिटात हा व्हिडिओ पाहायला मिळतो. म्हणजे ही जी काही गोष्टी आहे हे तुम्हाला ताबडतोब पाहायला मिळतात. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, सदस्यत्व घेतलेलं नसेल तर काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ तुम्ही ज्यावेळेस नाही का सर्च करता किंवा तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बघत बघत जाता त्यावेळेस तुम्हाला कुठं तो व्हिडिओ पुढे येत असतो. तर असं होऊ नये शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या बाजूलाच बघा, तिथं लाल बटन असेल तर लाल बटन दाबा आणि जर माहीत नसेल तर कोणाकोणाही आपल्या घरातल्या शिकलेल्या व्यक्तीकडून करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की ह्या वातावरणामध्ये नाही का कांद्याचं रोप टाकायला पाहिजे का नाही. मित्रांनो, कालपासून थोडं पावसामध्ये आपल्याला उघडीप दिसत आहे आणि जर आपली कांदा उळ कांदा रोप टाकण्यासाठी जर आपली जमीन जर वाफे तयार असेल तर निश्चितच आज उद्या आपल्याला कांद्याचं रोप टाकण्यासाठी, कांद्याचं बियाणं टाकण्यासाठी उन्हाळा कांद्याचं काहीच हरकत नाही मित्रांनो. जर वापसा कंडिशन असेल, जमिनीमध्ये चांगली वापसा असेल, आपल्याला जर व्यवस्थित रोप कालावता जर येत असेल तर निश्चितच नाही का टाकल्याच्या नंतर त्याला पंजा म्हणत असेल किंवा कोणी ट्रॅक्टरनं पेरणी करत असेल तर निश्चितच आज रोजी टाकायला काही अडचण नाही. दोन दिवसामध्ये पाऊस आता आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस पासून पाऊस सांगितलेला आहे पुन्हा, तर हा जो कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे तर तो पाऊस येण्याच्या आधी जर आपण जर टाकून घेतलं तर कदाचित योग्य राहील. कारण की पुढं काय होतं माहिती आहे का, पुढं अजून तापमान वाढण्याची शक्यता आहे. जो हत्ती लोखंड्या उतरा जे आपलं सॉरी लोखंड्या चिताचं जे काही नक्षत्र आहे म्हणतात त्या वातावरणामध्ये थोडंसं गंभीर असतात, कारण की त्या नक्षत्रामध्ये रोप टाकण्यासाठी चालत नाही आणि टाकलं बी तर ते काय होतं, मोडी येतं आणि जळून जातं. जे चिताचं नक्षत्र जे म्हणतो आपण पुढं चित्रा, तर बऱ्याचशा माझा पण अनुभव येतो, वडिलोपार्जित अनुभव आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पण म्हणणं आहे आणि त्यांच्या अनुभवानुसार माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतो, कदाचित तुम्ही टाकतही असाल चित्राच्या नक्षत्रामध्ये आणि त्यावेळेस एखाद्या वेळेस बायचान्समध्ये तापमान कमी असेल किंवा पावसाळा कमी असेल तर त्यावेळेस नाही का सक्सेस पण होऊन जातं. पण मित्रांनो, आता हे जे दोन तीन दिवस आहे आपल्याला तर रोप टाकण्यासाठी नाही का अतिउत्तम आहे. जर आपल्याला रांगड्या कांद्याची पेर करायचं असेल, फेक कांदा करायचा असेल तर करू शकता. कारण की काय होतं, आता जवळपास रांगड्या कांद्याचं बियाणं रोप टाकण्याचा जो मोसम आहे तर हा निघून गेलेला आहे, कारण की फार उशीर होऊन जाईल. याच्यासाठी आपण पेर कांदा आणि फेक कांदा जो म्हणतो तर हा केला तर लवकर येईल, कारण की तो लवकरात लवकर मार्केटमध्ये आपल्याला काढण्यासाठी नाही का योग्य राहील. त्याच्यामुळे आपण नाही का पेर कांदा आणि फेक कांदा जर करायचा असेल आपल्याला तर करू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पण बऱ्याचशा भागांमधून मला फोन येत आहे की जर आम्ही आता रांगड्या कांद्यासाठी जर रोप न टाकता डायरेक्ट आम्ही पेरून दिला किंवा फेक कांदा जो म्हणतो आपण त्या पद्धतीने केला तर योग्य राहील का? तर चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे वापसा कंडिशन असेल आता सध्या, जर तुम्हाला पेरणीसाठी फेकणीसाठी जर योग्य असेल तर निश्चितच तुम्ही टाकू शकता, काही अडचण नाही. सध्या दोन तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये उघडीप पण सांगितलेले आणि उतरण्यासाठी रोप उतरण्यासाठी नाही का चांगलं वातावरण येते. पुढं थोडंसं उष्णता तापमान वाढण्याची शक्यता आहे आणि जे चित्राचं नक्षत्र असतं त्याच्यामध्ये निश्चितच नाही का तापमान खराब असतं, पाऊस जास्त असतो आणि तो थोडासा रोगी पाऊस असतो, त्याच्यामुळं बऱ्याचशा पिकांवरती नाही का रोग येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> जर आपला रोप असेल, कदाचित आपण लाल कांद्याचं रोप टाकलेलं असेल, आता लावणी योग्य असेल किंवा पंधरा वीस दिवसाचं असेल कोणाचं, कोणी उन्हाळा ज उन्हाळ्याचं जरी टाकलेलं असेल उन्हाळ कांद्याचं, तर मित्रांनो काळजी घ्या त्याच्यावली. त्याच्यामध्ये शक्यतो पाणी तुंबणार नाही, पाणी तुंबत असेल तर पाणी काढून द्या. आणि शक्यतो आपण जे रोपं टाकणार आहे आता इथून पुढं एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, की ज्या ज्या शेतकऱ्यांचा वाफ्यांमध्ये जिथं रोप टाकलेलं आहे त्या शेतामध्ये पाणी तुंबलं, त्यांचे रोपं पूर्णपैकी खराब झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, पूर्ण रोपं हे बसलेले आहे. पाणी तुंबल्यामुळं काय झालं, तिथं बुरशी तयार झाली आणि ते रोप जागीच बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे फोन येत आहे की भाऊ रोपं खराब होत आहे, आम्ही काय करायला पाहिजे काय नाही. तर मी सांगितलंय की शक्यतो पाणी अशा जिथं पाणी तुंबल त्या शेतामध्ये टाकू नका, कारण की यावर्षी बियाणं महाग आहे, रोपं पण महाग आहे, पुढं कांद्याची परिस्थिती बिकट राहणार आहे. बरेचसे नाशिक जिल्ह्यामधून शेतकरी बांधवांचे फोन आले की आमच्या तिकडं यावर्षी कांद्याच्या लागवडी घटत आहे, कारण की भाव नव्हता कांद्याला, चालू वर्षी भाव पण नाही आहे आणि जास्त अति पावसामुळं काय झालं, बऱ्याचशे कांद्याचे क्षेत्र जे आहेत तर बरेचसे नुकसानी झालेलं आहे. जवळपास साठ ते सत्तर टक्के कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे. ज्या नवीन लागवडी पंधरा दिवसापूर्वी तीन जे एक महिन्याचं झाल्या किंवा ज्या दीड महिन्याचं झालेलं आहे, ज्या दोन दोन महिन्याचे आहे, कांद्याला पिळ रोगाचा प्रादुर्भाव होतोय मित्रांनो आणि बुरशी, आणि जिथं जिथं ज्या वाफ्यांमध्ये अति प्रमाणात पाऊस झाल्यामुळे जिथं जिथं पाणी तुंबलं ना तिथं वाफेचे वाफे म्हणजे जवळपास साठ सत्तर टक्केपर्यंत कांद्याचं हे नुकसान नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त नुकसान हे काय होतं, आता इथून पुढं वातावरणामध्ये बदलाव होतो, जास्त उष्णता वातावरण राहतं, पाऊस पडला का धुके येतात, धुई येतात, त्याच्यामुळं कांद्यावर जास्तीत जास्त रोग येतो. आणि जिथं जास्त पाणी तुंबलेलं आहे तिथं पण येतो आणि जिथं पाणी नाही तुंबलेलं आहे तिथं पण पावसामुळं दररोजचा सततचा पाऊस आणि धुई धुके याच्यामुळं काय होतं तर रोग येत असतो त्याच्यामध्ये. शक्यतो फ्युजारियम नावाचा जो बुरशी जे असते तर हे काय होतं त्याच्यामध्ये कांद्याचं बसण्याचे प्रकार जे आहे तर भरपूर प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांनो आणि पीळ रोग येत असतो. याच्यात काय होतं, या वातावरणामध्ये आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे फोन आले का आम्ही ह्या वातावरणामध्ये खतं जर टाकले तर चालेल का? शेतकरी मित्रांनो, शक्यतो माझ्या मते आता तुम्ही जर कधी याच्या आधी माझ्या अनुभवानुसार सांगतो, याच्या आधी जर तुम्ही खतं टाकलेले असेल तर ठीक आहे. खतामुळं काय होतं माहिती आहे का, थोडं बुरशीचं प्रमाण वाढतंय निश्चितच. काय होतं, जमिनीमध्ये उष्णता हीट थोडी तयार होते आणि त्याच्यामुळे अजूनच कांद्यासाठी नाही का परिणाम म्हणजे विपरीत परिणाम करतं ते कांद्यावर. त्याच्यामुळं शक्यतो थोडंफार आपल्याला दहा पाच क्विंटल उत्पादन कमी निघेल, पण जर तुम्हाला तुमचा कांद्याचा प्लॉट जर वाचवायचा असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही खतं टाकण्यासाठी थोडंसं थांबून घेतलं तर योग्य राहील. फक्त नॉर्मलमध्ये जे फॉस्फरस लेवल आहे, फक्त काय करा माहिती आहे का, थोडंसं डी ए पी वगैरे जर टाकायचं असेल तुम्हाला तर टाकू शकता. त्याच्यामध्ये काय करा, मायक्रोरायझा जे ग्रॅन्युलमध्ये जो आज तुम्हाला मायक्रोरायझा उपलब्ध होईल तर तो मायक्रोरायझा आणि पोटॅशियम ह्युमेट जे वॉटर सोल्युबल प्रमाण ज्याचं अठ्ठ्याण्णव टक्के असतं, वॉटर सोल्युबल प्रमाण ह्युमिकची टक्केवारी नसते ती. ह्युमिकची टक्केवारी आज मार्केटमध्ये तुम्हाला चाळीस टक्क्यापासून तर पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंतच भेटते, कारण की आता गव्हर्नमेंटच्या नवीन रूलनुसार जे एफ सी ओचे नवीन नियम आलेले, जे रूल आलेले त्याच्या ॲक्टनुसार आता मार्केटमध्ये तुम्हाला इथून पुढं कोणतंही अठ्ठ्याण्णव टक्के ह्युमिकमध्ये भेटणार नाही. पोटॅशियम ह्युमेट वॉटर सोल्युबिलिटी जी आहे त्याची हे तुम्हाला अठ्ठ्याण्णव टक्केमध्ये भेटू शकते, पण ह्युमिकची ज्या त्याच्यामध्ये असणाऱ्या ह्युमसची जी पर्सेंटेज आहे, टक्केवारी, ही तुम्हाला चाळीस टक्क्यापासून तर एक पासष्ट सत्तर टक्केपर्यंतच येणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही कंपनीचं जर तुम्ही मार्केटमध्ये घेत असाल तर ही नवीनच ॲक्टमध्ये आलेलं आहे आणि गव्हर्नमेंटने आता हे नवीनच नाही का जी आर नाही का लागू केलेलं आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्हाला सांगतोय, कदाचित तुम्हाला माहिती पण नसेल, पण पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगतोय. आणि अशा ज्या काही टेक्निकल नवीन नवीन गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पुढं सांगणार आहेत. तर ही गोष्ट निश्चित लक्षात घ्यायचं, त्याचं वॉटर सोल्युबल प्रमाण पाहायचं नाही शेतकरी मित्रांनो, त्याची ह्युमिकची पर्सेंटेज किती आहे, त्याची टक्केवारी किती आहे, कधी पण घेताना नाही का त्याचा कंटेंट चेक करून घ्यायचा. तर एक किलो ह्युमिक त्याच्यामध्ये आपण घेऊ शकता. आणि फवारणीसाठी काय करायचं आहे, थोडंसं बदलून बदलून फवारणी नाही का कांद्या पिकासाठी घेत राहायचं आहे. एक वेळ कोनिका घ्यायचं, त्याच्यानंतर कासोबी आणि एम पंचेचाळीस घेतलं तरी चालतंय. तुम्ही बदलून बदलून फवारण्या घ्यायच्या. शक्यतो त्याच्यामध्ये कीटकनाशक नाही बी घेतलं तर चालतंय. फक्त एवढा एक महिना, फक्त पंधरा तीन वार ते एक महिना फक्त कांद्या पिकावर मित्रांनो लक्ष द्या. जर एवढ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जर तुम्ही तुमचं कांदा पीक जर वाचवलं, फक्त जिवंत ठेवा, त्याला वाढण्याची पोचण्याची त्याची अपेक्षा करू नका. जर तुम्ही ह्या वातावरणामधून जर शेतकरी मित्रांनो तुमचं कांद्याचं पीक जर कधी तुम्ही वाचवलं तर मित्रांनो तुम्ही भविष्यात येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जिंकला म्हणून समजा. भावाचं आपल्या हातात नाही, पण आपलं पीक सुखरूप कसं काढायचं हे आपल्या हातात आहे. भावाचं त्याच्यावर मी काही बोलणार नाही, पण जर तुम्ही कांदा पिकासाठी जर तुम्ही फवारणी घेत असाल तर शेतकरी मित्रांनो पहिल्या फवारणीमध्ये शक्यतो तुम्ही जर तुमची नवीन लागवड असेल तर नवीन लागवडीसाठी तुम्ही काय करा माहिती आहे का, बेस्ट ॲग्रो लाईफचं वार्डन एक्स्ट्रॅक्ट म्हणून येतं. पहिली फवारणी ज्यावेळेस तुमचा पंधरा ते वीस दिवसाचा कांदा असेल ना शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये स्टिकर घेऊ नका, फक्त बेस्ट ॲग्रो लाईफचं वार्डन हे एका टाकीला तीस ते चाळीस मिली घेऊन नाही का त्याची दाट फवारणी करा शेतकरी मित्रांनो. कांद्यावर नाही पडलं तर चालतंय, फक्त जमिनीवर पडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होईल, तुमच्या कांद्याला जी येणारी बुरशी आहे ही बुरशी कंट्रोलमध्ये राहील, मुळं वगैरे चांगलं राहील आणि जे कीटक वगैरे जे कीट वगैरे येते, जे उदय असेल, लाल मुंगी असेल, तुमची उन्नी असेल, तर याच्यावरती नाही का ते कंट्रोल ठेवतं. त्याच्यामुळं पहिली फवारणी ती करा शेतकरी मित्रांनो. दुसरी फवारणी कोनिका येताना कोनिकाची करा. तिसरी फवारणी कासुबी आणि एम पंचेचाळीस घ्या. चौथी फवारणी एलाइट घ्या, बाहेरचं जे येतं ते. पाचवी फवारणी त्याच्यामध्ये तुम्ही सिजेंटाचं रिडोमिल गोल्ड येत असेल तर घ्या. याच्यामध्ये हे जे औषधं सांगितले मित्रांनो, हे सगळेच औषधं तुम्हाला उपलब्ध होईल असं नाही, पण जे तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होईल ना ते तुम्ही घ्या आणि व्यवस्थित असं शक्यतो कीटकनाशकचा काही प्रॉब्लेम नाही आहे. काय होतं ह्या वातावरण कीटकनाशकचं एवढे काही घेणं गरजेचं नाही, जे थ्रिप्ससाठी वगैरे म्हणतो, फक्त बुरशीनाशक आणि जे जीवाणूजन्य व्हायरस जे आहे तर याच्यासाठी नाही का घेणं खूप गरजेचं आहे. फक्त एवढा पंधरा ते वीस दिवस सांभाळा मित्रांनो फक्त.
जर तुम्ही एवढं पंधरा वीस दिवस तुमचा प्लॉट सांभाळला तर निश्चितच तुम्ही कांदा शेतीमध्ये तुम्ही नाही का जिंकलात म्हणून समजा. आणि येणारा काळ हा खूप कांद्यासाठी सुवर्ण संधी राहील असं वाटतंय, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले, ते म्हणताय की सर सर आमचं बरंचसं नुकसान झालेलं आहे आणि कांदा हा खराब झालेला आहे. फक्त कांदा वाचण्याचे चान्सेस जे चान्सेस आहे मित्रांनो, फक्त ज्या शेतकऱ्यांचे जमिनी भुरमाट जमिनी, हलक्या मध्यम हलक्या जमिनी आहेत आणि ज्यांनी व्यवस्थित व्यवस्थापन नियोजन केलेलं आहे, शेतामध्ये पाणी तुंबलेलं नाही, अशाच शेतकऱ्यांचं नाही का कांदा वाचण्याचे संकेत आहे. नाही तर ज्यांच्या काळ्या जमिनीमध्ये लावले होते, जिथं पाणी तुंबलं, वारंवार सततच्या पावसामुळं जिथं अतिप्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झालेले आहे, अशा ठिकाणी नाही का शेतकरी मित्रांनो कांदा पीक हे नाहीसं झालेलं आहे, म्हणजे खराब झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे आता त्याच्यावर रोटरच मारावं लागणार आहे. तर अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, खतं जास्तीत जास्त खतावर भर देऊ नका. ज्यावेळेस पाऊस उघडेल ना, आठ दिवस कांदा उशिरा निघून द्या. आपण काय करतोय माहिती आहे का, कांदा लवकर निघला पाहिजे, जास्त उत्पादन निघलं पाहिजे, याच्यामुळं आपण खतावर जास्त भर देतो आणि त्या खतामुळं काय होतंय, आपल्या जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण नाही का अजून प्रमाणामध्ये वाढतं आणि कांदा लवकर खराब होत जातो. काय होतं, आपण कुठलेही जरी खतं दिले तर त्या खताच्या माध्यमातून काय होतं, आपल्या पिकाला काय होतं, कांदा पिकाला नत्राचं प्रमाण जातं. आणि ह्या सततच्या पावसामुळं काय होतं माहिती आहे का, कांदा पिकाला आपण जे दिलेलं नत्र आणि हवेद्वारे जे जमिनीमध्ये जे पीक घेतंय हे नत्र याचं प्रमाण जास्त झाल्यामुळं काय होतं, तिथं एक नायट्रोजन जास्त झाल्यामुळं काय होतं, तिथं ते पीळ मारायला सुरुवात करतं, कांद्याचे दांडे पाजे हे वाकडे होत चालते. तर ह्या वातावरणामध्ये कांदा पिकासाठी कुठल्याही प्रमाणात टॉनिक घेऊ नका. शक्यतो टॉनिकमुळं काय होतंय, अजून त्याची वाढ अतिरिक्त होऊन जाते आणि अजून ते वाकडे होऊन पीळ मारून नाही का नाही का कांदे खराब होऊन जाते. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या जमिनीमध्ये जे काडी कचरा, सेंद्रिय कर्ब म्हणजे काडी कचरा वगैरे जो असतो ना, ज्यावेळेस हा पाऊस सतत प्रमाणामध्ये असतो तर त्यावेळेस काय होतं, त्याला ऑर्गॅनिक कार्बन असेल आणि काही जिब्रेलिक सारखे नाही का जमिनीमध्ये कंटेन तयार होतात. तो कंटेन ज्यावेळेस कांद्याला पिकाला ज्यावेळेस उपलब्ध होतो त्यावेळेस काय होतं, त्याची हाईट जास्त वाढते आणि त्याची जी मान दांडा जो म्हणतो आपण हा जास्त वाढल्यामुळं काय होतं, तिथं पीळ रोग यायला तयार होतो. तर ह्या गोष्टी शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. पाणी तर चुकूनच द्यायचं नाही. कदाचित जर तुम्हाला एखाद्या वेळेस तुमच्याकडं स्प्रिंकलर असेल, गन असेल, जर तुम्हाला एखादं बुरशीनाशक वगैरे जर सोडायचं असेल तर तुम्ही एक पाच ते दहा मिनिटं फक्त देऊ शकता, त्याच्या व्यतिरिक्त काही द्यायची गरज नाही. आणि जर मित्रांनो आपल्याकडे जर रोप असेल तर रोपासाठी सुद्धा नाही का तुम्ही हीच फवारणी घ्यायची, जी तुम्हाला मी सांगितलं की वार्डन एक्स्ट्रॅक्ट जे आहे बेस्ट ॲग्रो लाईफचं, ते कंटेंट जर अजून दुसऱ्या कंपनीचे जरी असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. असं नाही की मी तुम्हाला वार्डा बेस्ट ॲग्रोचेच प्रोडक्ट सांगितले, तसं काही नाही, मी वापरतोय म्हणून तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जर तेच कंटेंट दुसऱ्या कंपनीचे जर उपलब्ध होत असेल तर निश्चितच घ्यायला काही हरकत नाही.
ते पण एका रोपाला तुम्ही त्याप्रमाणे तीस ते चाळीस मिली एका पंपाला टाकायचं आणि दाट अशी फवारणी करायची त्या ठिकाणी. म्हणजे जेवढं पातीवर पडेल तेवढं ते वरून कार कार्य करील आणि जेवढं जमिनीवर पडेल तर ते मुळाद्वारे कार्य करील. याच्यासाठी आपण एका ती फवारणी घ्यायची आहे. फक्त एक आठवणीनं एक लक्षात घ्यायचं मित्रांनो की त्याच्यामध्ये स्टिकर घेऊ नका, कुठलंही स्टिकर घेऊ नका. का बरं? तर जर स्टिकर घेतलं तर ते पातीवर जास्त प्रमाणामध्ये चिपकेल आणि कदाचित जास्त प्रमाणात चिपकल्यामुळं काय होतं त्याच्यावर स्कॉर्चिंग येण्याचे चान्सेस राहू शकतात. त्याच्यामुळं तुम्ही जर स्टिकर नाही घेतलं तर ते पूर्णपणे काय होईल, जेवढं पानावर पडेल तेवढं, शक्यतो पानावर तर पडणारच नाही पातीवरती, पण ते खाली पडल्याच्या नंतर ते मुळाद्वारे जास्त कार्य करील. त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि पाणी तुंबून देऊ नका. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की रोपाला पण खतं टाकलेच चालेल का? जर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे पावसाचं प्रमाण कमी असेल आणि जर तुमची जमीन निचऱ्याची असेल तर टाकायला काहीच हरकत नाही. पण जर तुमची जमीन थोडीशी दलदल असेल, काळी जमीन असेल तर शक्यतो टाळा. आठ दिवस रोप लावणीसाठी उशिरा येईल, काही हरकत नाही. रोप चांगलं टणक होईल, मजबूत होईल आणि नंतर तुम्ही ज्यावेळेस रोप लावताना कांदा लावता, ज्यावेळेस पुनर्लागवड करता तर त्यावेळेस तुमची कांद्याची मर पण कमी होईल. काय होतं, कदाचित आपण कवळं जास्त रोप लावल्यामुळं कांद्याची मर पण थोडीशी लवकर होती. त्याच्यामुळं ही गोष्ट आपण निश्चितच लक्षात घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ खरंच तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कांदा लागवडीचे क्षेत्र कसे आहे आणि रोपं सध्या टाकणं तुमच्याकडे चालू आहे, टाकणं पण चालू असेल तर किती प्रमाणामध्ये टाकणं चालू आहे आणि कांद्याच्या बियाण्याचे तुमच्याकडे काय भाव आहे, कोणत्या कोणत्या कंपनीचं रोपं उपलब्ध बियाणं उपलब्ध आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. बाकीची माहिती तुम्हाला कमेंटमध्ये देता येईल नाही देता येईल असू द्या मित्रांनो, काही अडचण नाही. पण नक्की तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे तर हे कमेंटमध्ये नक्की नाही का सांगायला विसरू नका मित्रांनो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नाही का आपल्या शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुक ग्रुपला, तुमचे जे पण शेतकरी ग्रुप आहे कांदा उत्पादक शेतकरी ग्रुप, त्या ग्रुपवरती हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.